हाय हॅलो नमस्कार, मी शीतल माझ्या YouTube फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. 11 वाजून 5 मिनिटं झालेली आहेत. चला आज आपण करणार आहोत बेसनचे लाडू आणि लाडवाचं पीठ मी दळून आणलेलंच आहे. बेसनच्या लाडवाचं पीठ आहे ना, जरा मोठंच दळायचं, म्हणजे खूप छान बेसनचे लाडू होतात. जर घरातलं बेसनचं पीठ असलं तर सुद्धा चालते, ते पण खूप छान लाडू होतात. तर आता दिवाळीच्या आहे ना की नाही दळून सहज मिळते, कारण की आता खूप चकलीचं आणि बेसनाच्या लाडवाचं खूप दळणं होते, त्यामुळे सहजच मिळते. बेसनचे लाडू कसे जरा रवाळ असतात, त्यामुळे जरा मोठं दळून आणायचं, लय पण मोठं नाही. तर गिरणीवाल्यांना सांगायचं दळताना की बेसनचे लाडू आम्हाला दळायचं आहे, तर त्यांनी योग्य दळून देतात. चला करूया. बेसनचा लाडू करताना मी हे एकच प्रमाण घेते ग्लासचं. तुम्ही पातेलं घेऊ शकता किंवा वाटी घेऊ शकता. मी कायम ग्लासच ठेवत असते, कारण आमच्या घरात सारखं बेसनचे लाडू असतात, कारण आमच्या घरात सगळ्यांना बेसनचे लाडू खूप आवडतात. मी तर बेसनच्या लाडवासाठी पीठ मी 4 ग्लास घेतलेला आहे. बघा हे प्रमाण घेतलेलं आहे. ही एकच प्रमाण ठेवायचं आपण. आणि इथं 2 ग्लास साखर घेतलेला आहे, तीही घरची घेतलेली आहे साखर. मी पिट्टी साखर घेऊ नका तेनो, घरची साखर घ्या, गोड असत्या. आणि बेसनचे लाडू पण खूप छान होतात गोड. आणि तूप 1 ग्लास. तूप हे पातळ आहे, लागलं तर मला 1-2 चमचे जास्त लागल, बघूया. पहिला आता साखर बारीक करून घेऊया. एकदम पिट्टी साखर सारखं करायचं, एकदम पीठ, एकदम पीठ झालं पाहिजे, कारण की जर त्या साखर राहिली की नाही बेसनच्या लाडूमध्ये की नाही खरखर लागते. जरा मोठी साखर राहिली की एकदम बारीक साखर करायची. बघा किती बारीक झालेली आहे, जरासुद्धा मोठी ठेवायची नाही, बारीक करायचं. चला आता बेसनचे लाडू करायला घेऊया. गॅस लावूया, कढई ठेवूया. आता पहिलं थोडंसं तूप घालायचं. आता यामध्ये थोडं थोडं भाजून घ्यायचं पीठ. या पिठाला जास्त भाजायची गरज लागत नाही, कारण की आपण डाळ छानपैकी भाजूनच दळून आणलेली आहे गिरणीतनं. जर घरातली असली तर जरा जास्त वेळ लागतो भाजायला, कारण ती भाजलेली नसते ना, त्यामुळे भाजायला लागते चांगलं पीठ.
मंद आचेवर छानपैकी भाजून घ्यायची. मी सगळंच घालणार आहे तूप. बेसन आपण भाजायला लागले नाही, त्याचा फक्त वास यायला पाहिजे असं भाजायचं. यामध्ये आणि 4 चमचे मी घेतलेला आहे तूप, कारण ते एकदम पातळ होतं ना, त्यामुळे जास्त लागलं. आता अजिबात सोडायचा नाही, ना तर खाली लागू शकते. एकदम मंद आचेवरच सगळं भाजून घ्यायचं बेसनचं पीठ. हे कडनी तूप सुटायला लागले, असं तूप सुटलं पाहिजे. चला, आपलं बेसनचं पीठ खूप छान भाजलं गेलेलं आहे आणि वास पण खूप छान यायला लागलाय. आता यामध्ये जरासं पाण्याचा शिंपडा द्यायचा आणि गॅस जरा मोठा करायचा आणि चांगलं भाजून घ्यायचं. पाणी का शिंपडायचं ते नो, बेसनचा लाडू आपण खाताना की नाही आपल्याला घशाला त्रास होतो गिळताना, त्यामुळं पाणी जरा शिंपडायचं. पाणी घातलं ना हात अजिबात सोडायचं नाही, असं पीठ मिक्स करायचं, म्हणजे पीठ चांगलं फुललं जातं. आता गॅस केलाय बंद. गरमच कढईमध्ये आपण पीठ आणि जरा चांगलं भाजून घ्यायचं.
या कढईमध्ये पण ठेवू शकता तुम्ही. मी एका ताटीमध्ये काढणार आहे. त्यामध्ये घालायचं बेसन, सगळं पीठ ताटीमध्ये घालून घ्यायचं. या पिठाला आता गार होऊ द्यायचं. गरम असताना साखर अजिबात घालायची नाही, गार होऊ देऊया. गार झाल्यावरच मग साखर घालायची. दुसरा घाणा आहे, 2 किलोचं Besnache Ladu करणार आहे, त्यामुळे इथं मी बेसनचं पीठ भाजत आहे. एक गार करायला ठेवलेलं आहे. माझ्याकडे काही एवढी मोठी कढई नाही आहे, म्हणजे 2 किलोचं एकदम करायला, त्यामुळे मी निम्म निम्म करणार आहे. असं पूर्ण गार झालेलं आहे. हो, पूर्ण गार झालेला आहे. पूर्ण गार झाल्यावरच यामध्ये आपण साखर घालायची, सगळी घालायची. यामध्ये वेलदोडे पूड घालायची. तुम्ही साखर बारीक करताना त्यात वेलदोडे घालून बारीक केला तर सुद्धा चालते. सगळं आता मिक्स करून घ्यायचं, हातानेच करायचं म्हणजे चांगलं मिक्स होते. साखर सगळी पिठात अशी मिक्स झाली पाहिजे. यास मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स झालेलं आहे साखर पिठामध्ये. आता छानपैकी लाडू वळायचे. अगदी पेड्यासारखं दिसतात की नाही लाडू, एकसारखे लाडू वळून घ्यायचे. आता चला ताईनो, इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया सर्वांना. बाय. बेसनचे लाडू नक्की ट्राय करून बघा ताईनो. अगदी पेड्यासारखे तोंडात घालताच विरघळणारे बेसनचे लाडू नक्की तुम्ही ट्राय करा.